या ठिकाणी साईनगर परिसरामध्ये वारंवार चोरीच्या घटना होत होत्या. या ठिकाणी वारंवार पोलिसांनी बैठका घेतल्या, पर चोरांचा अजूनपर्यंत पत्ता लागला नाही. त्यापैकी काही लोक पकडले गेले, काही पकडले गेले नाही. पण या दहशतीच्या वातावरणामध्ये सीपींना अनेकदा सांगितल्यानंतर आता या ठिकाणी सगळ्या पाठपुरावा करून या ठिकाणी सचिनभाऊ भेंडे यांनी प्रत्येक ठिकाणी सीपीशी बोलले, मी बोललो, नवनीत राणा बोलल्या. नंतर सीपी साहेबांना सीएम साहेबांचाही फोन करून दिला की अशा प्रकारे गुन्हेगारी वाढत आहे, मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत आहे आणि त्या आधारावरच आज अमरावतीची परिस्थिती अनकंट्रोल असल्यामुळं या ठिकाणी नवीन सीपी सुद्धा उद्या चार्ज घेणार आहे. तर या आधारावर या ठिकाणी पोलीस चौकी या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन झालं आणि या उद्घाटनामध्ये इंगोले काकांचं मी अभिनंदन करेन की त्यांनी आपली या ठिकाणी दुकान निशुल्क समाजसेवाचं ऋण फेडण्यासाठी या चोरांचा जो धाक होता, पोलिसांसाठी जी दुकान उपलब्ध करून दिली आणि पोलीस चौकी ते स्थापित करायसाठी जागा दिली, त्याबद्दल इंगोले काकांचं मनापासून अभिनंदन. या ठिकाणी उंदेरा पोलीस स्टेशनचे PI Chavan साहेब सुद्धा आलेले आहे. 4 पोलीस सकाळी आणि 4 पोलीस संध्याकाळी, डे नाईट इथे 4-4 पोलिसांची ड्युटी राहील आणि रोज इथे सकाळ संध्याकाळ गाडी सुद्धा देवाभाऊ या ठिकाणी या परिसरामध्ये येईल आणि या परिसरामध्ये आता याच्या कुठल्याही प्रकारचं असं कुठली घटना होणार नाही. आणि घटना झाले तर सीपीची बदली आता झाली तर उद्या चव्हाण साहेबांची बदली होऊ शकते. म्हणून चव्हाण साहेब तुम्ही काळजी घ्या, जर या ठिकाणी पुन्हा एकाही घरात चोरी झाली तर चव्हाण PIची बदली कंट्रोल रूममध्ये होईल. आता सीपीला पोस्टिंग अजून दिली नाही, नवीन सीपी येत आहे, म्हणून आपली जबाबदारी प्रामाणिकतेने पाळा. या सगळ्या जनतेचा विश्वास जिंका, चोरांवर धाक ठेवा, गुन्हेगारीवर धाक ठेवा आणि या ठिकाणी पूर्णपणे गुन्हेगारी मुक्त AMRAVATI शहर झाला पाहिजे यासाठी पोलिसांनी काम करावं अशी माझी विनंती आहे. आणि या ठिकाणी पोलीस विभागाने चौकी चालू केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. इंगोले काकांनी या ठिकाणी दुकान दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि सचिन भेंडेंनी विशेष याच्यासाठी पाठपुरावा केला त्याबद्दल सचिन भेंडेचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानतो. या ठिकाणी सगळे उपस्थित राहिले, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये इथं उद्घाटन झालं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.